नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आज मी असाच एक नवीन विषय घेऊन आले आहे आणि तो म्हणजे P C O D. आज जीवनशैलीजन्य आजार हे कुटुंब व समाजमान्य झालेत ही खरी शोकांतिका आहे. त्यापैकीच P C O D हे सुद्धा स्वीकारण्यात आलं आहे. जसे रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार तसेच स्त्रीदेहात थायरॉईड व P C O D म्हणजेच काय, तर स्त्री बीजाशयात बीज वेळेवरती तयार होणे, ते वाढणे व योग्य काळी ते फुटून पाळीची प्रक्रिया घडून येणे ही नैसर्गिक गोष्ट जिथे घडत नाही त्याला P C O D असे म्हणतात. पाळीचे दिवस अधिक लांबत जातात व एकाच वेळी एकापेक्षा अधिक स्त्रीबीज वाढतात, मात्र ते फुटून बाहेर येण्याचा आकार एकही बीज घेत नाही. तेव्हा ज्या पाण्यासारख्या बुळबुळीत गाठी तयार होतात त्या अवस्थेला P C O D किंवा P C O S असे संबोधिले जाते. तर याचे काय परिणाम दिसतात, तर वजन वाढणे, हार्मोनल इम्बॅलन्स, केस गळणे यांसारखे व्याधी आपल्याला उद्भवू लागतात. त्याची सामान्य कारणे काय, तर मुळात वयात यायची वेळ आता लवकर दिसायला लागली आहे. शालेय जीवनात आता मैदान शिल्लक राहिलेले नाही. सहज होणारा मैदानी व्यायाम जवळपास संपुष्टात आला आहे. तर जंक फूड खाण्याच्या सवयीने शालेय जीवनातच स्थौल्य निर्माण होते व म्हणून शरीरातील अंतस्त्रावाची निर्मिती व रक्तातील पातळी योग्य न राखल्याने ही समस्या उग्र रूप धारण करते. चुकीचा आहार, अवेळी खाणे, जंक फूड, व्यायामाचा अभाव व मानसिक तणाव हे सर्व शरीरातील धातूंना दूषित करतात व म्हणून अकाली केस पिकणे, पाळीच्या समस्या हा दहा मुलींपैकी सुमारे चार ते सहा जणींना होताना दिसत आहे. व म्हणून आयुर्वेद या जीवनशैलीजन्य आजारात योग्य आहार, औषध व पंचकर्म चिकित्सा या सर्व माध्यमातून आपल्या समस्या सोडवायला मदत करतो. जीवनशैलीचा आजार हा फक्त औषधांनी कधीच बरा होत नाही. म्हणून आयुर्वेदात ऋतुचर्या, दिनचर्या व आहार यांची जोड हाच शाश्वत उपाय आहे. आणि त्यासाठीच आहारासोबत विहार आणि औषधं हे पण घेणे तेवढेच गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये शतावरी, त्रिफळा, अश्वगंधा यांसारख्या औषधांचा उल्लेख केलेला आहे. ही औषधं घेताना तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा. पंचकर्मामध्ये शरीर शुद्ध करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यातही विरेचन, बस्ती यांसारख्या पंचकर्माचा आपल्याला उपयोग होताना दिसत आहे. जीवनशैलीजन्य आजार आहेत, त्यामुळे जीवनशैलीमध्ये जर बदल केले तर निश्चितच त्याचा फायदा होतो आणि म्हणूनच योग आणि प्राणायाम करावेत. बद्धकोनासन आणि अनुलोम विलोम प्राणायामसारखे आसन तणाव कमी करण्यासाठी आणि प्रजनन स्वास्थ्य सुधारण्यासाठी उपयुक्त असतात. नियमित व्यायाम केल्याने वजन कमी करण्यासाठी आणि इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यासाठी मदत करते. योग्य झोप, हार्मोनल संतुलनासाठी नियमित व आणि पुरेशी झोप आवश्यक आहे.
दिनचर्येमध्ये वेळेवर उठणे, जेवण करणे आणि योग्य झोप घेणे याचा प्रजनन स्वास्थ्यावर सकारात्मक परिणाम दिसतो. आहारामध्येही बदल करणे तेवढेच गरजेचं आहे. जंक फूड, ड्रिंक्स वगैरे हे टाळणे, मैद्याचे पदार्थ हे टाळणे गरजेचं आहे आणि त्यासाठीच ज्वारी, बाजरी असे आहारात घ्यावेत. फायबरयुक्त भाजीपाला आणि फळांचा समावेश करा. पचनशक्ती सुधारण्यासाठी जिरे, धने, आले, दालचिनी यांचा वापर करावा. शुद्ध साखर आणि प्रक्रिया केलेले अन्न टाळावेत. हे सर्व उपाय जर तुम्ही नित्य केले तर निश्चितच तुम्हाला फायदा होताना दिसतो. P C O D ही समस्या जरी सामान्य असली तरी आयुर्वेदाच्या मार्गदर्शनाने ती प्रभावीपणे व्यवस्थापित करू शकते. आहारात आणि जीवनशैलीत योग्य बदल केल्याने पी सी ओ डीवर नियंत्रण मिळवणे शक्य आहे. त्यामुळे आयुर्वेदाचे हे उपाय अवलंबून तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक बदल करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.